कुकरी आणत आता काय खूप कारण कुकरी घेतो आता. इकडं कुकरी गेली करडं पळून झाले मित्रांनो. कुकरी हाणून आतमध्ये काय पाला बांधलाय पेपळाचा आहे आता, खाते ते आता कुकरी. तर आता चाललोय मेंढर घेऊन, बाबळीचा बांधलाय. काय काय चालले ते काय चालले ते मेंढर पुढं मोर्चाला आम्ही गेल्या पुढं, मी चाललोय मागं. तर मित्रांनो मेंढर घेऊन हे काय चारायला आता निघले. आता कुकरी उकरी डालली वाघरीत, पाला बिला टाकला, चाललं आता मेंढर घेऊन. बघू दिवसभर काय गावते मेंढराला खायला आपल्या. पिले गेलाय माया पुढं. पाला गावलाय मित्रांनो, काय बदामाचा पाला खाल्ला खाल्ला चाळाय. इकडे बदामा झाड होता, आपण खाल्लं खाल्लं कट करायला सांगितलं त्यांनी, कट केला. मग साळा म्हणले होते खाली रोडला येते साळा आपण आता खाते ते मेंढरं. सकाळ जण काय नव्हतं खायला गावलं, काय खाते ते काय पण थांबली जरा काँग्रेस काँग्रेसकडे नाही रस्त्याच्या खाते आता. म्हणजे खायचं आवड झाली हो. आज जरा आभळ बी आले, जरा वातावरण जरा वेळेस पाऊससारखं आहे, पण नाही पाऊस नाही तर पण आहे गरम होतं जरा लय. खाते मेंढरा आता पाला असं पांगून टाकला जरा, तिकडं काय असं आहे. पिल्या रस्त्याच्या पड्याला राहिलाय, ते काय पड्याला गेलाय. पिल्या यो काय आला बोलायला आला, यो यो बोलायला आला, चल लवकर. मेंढर गेली ते इकडं, ते पड्याला गेला, त्याला काय दिसलं होतं. चल लवकर, असं नाही राहायचं मागं अजिबात. लगेच जातो रोडच्या पड्याला ना आड्याला, असं ऐकतो बोलायला येतो लगेच. मोटरचं लय अवघड आहे, गाड्या जोरात येतात रोडनी. मेंढरा जरा गावली ते शेंगा आता काशी त्याच्या झाडाखाली आली, रोडपासून अलीकडे रोड रस्ता क्रॉस केला आपण, पलीकडे घेतली अलीकडे आलो. तर शेंगा बिंगा पडल्या जरा आहे ते असले झाडाचे खाते त्यात. पाठी मग राहिली ती शिळी पळत चालली आता. पिल्या म्हणतो काय राहिली मागं, पिल्या लगेच ताणतो मग तिला, मागं राहिली कुठं राहिली की पिल्या आहेच मग. असा पिल्या ऐकतो काम उभी राहणार. मित्रांनो आता गावलाय पाला उंबराचा तोडलाय, काय इकडे उंबराचा आता बारीक बारीक आकडीन तोडला वरती जाऊन मी काय खाते ते मेंढरा आता खायचं लय अवघड झाली. तोडला आता खाते ते. सकाळ धरून काही नव्हतं खायला गावलं, शेंग गावलं तेवढं का आता पाला गावला. पण लय आता उन्हाळ्यामध्ये लयच खायचं अवघड झाले, पाला बिला तोडून तरच जमत नाही तर लय अवघड झाले खायचं बकऱ्या चरायचं.
हे वर जाऊन तोडला, पण ती हेडीव काय काढता नाही आली मला. आकडीन तिथं बसून तोडला, काय इथं बोडात बसून आकडीने वाढला बारीक बारीक बारीक. खाते ते आता मेंढर. आपली पायर पाटी इली या, तिला दोन कड झाले, ते एक पांढरं झाले आणि एक मोर झाले, पाट बोकड झालाय. पहिल्या रोज पाटे मित्रांनो. ते रानात येली आज, काय आता जिली एवढ्यात. पहिल्या रोज तरी चाटी ती कसली माया बघा की, लय मायाळू पाटी. मेंढरं तिकडे गेली तरी मेंढरा नाही गेली. जिम्या बसला इकडं त्याजवळच. अरे जिम्या नाही, पिल्या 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 आपला जिम्या घरी आहे आपला, ही पिल्या आहे. चिंच चिंच डाळ आहे मित्रांनो. हे वर होते इकडं काटं त्यांचे का असले शेंगा त्याचेच आहेत. खाते जरा मी खायचं आवड झालं गाव लय काट होतं. असा बुडातनं चढलो ऐकून मोठं बुड होतं चांगलं, असं वर जाऊन कतीने पाडल्या. हिडीव काढा काय नाही जमली, पण हे चांगला पाहाला दिला जरा. हे अशा पडल्या त्या चिचा बिचा खाली. खाते जरा मेंढर हे काय खाते ते मेंढर आता. हे काय पांगून टाकलं होतं फंट जरा. अवघड होती पण चढलो तसाच सरळ होती एकदम. काटे बिले होते सगळं ते कसं असतं उरपाटा काटा असते बुडाने सगळं ते. इलायती चिंचला इलायती काटा चिंच म्हणतात त्याला, काटा असते सगळे. चढलो तसाच हळूहळू वर गेल्या मग कत्तीने आणलं निमित्त बुडात बसून. ते काय हेडीव काढा नाही जमली. असंच जरा वाईस काहीतरी करून कसं तरी वागावं लागतं बकऱ्यांचं. काय करता आता उन्हाळा दिवशी पाला नाही बरं, असे चिंचा बिंचा पाला थोडा असतो त्याला, मग चिंचा बिंचा असल्या वाईस जातं पोटात मेंढराच्या, त्यात नेर वाईस तेवढाच खाते. तर जिकडे तिकडे पांगून मेंढर. त्यातमध्ये ऊन बिले झाले, पण त्या उन्हामुळे ताणता येत नाही लांब लांब नेता नाही येत मेंढर उन्हामुळे. हे काय हे चिंचा असतात त्या फांट्याला हव्याला, मग आपण बी खातो मित्रांनो. काय काय लागतात चांगले खायला. त्यात मध्ये अशी काळी बी असती अशी काढून खायचं. असं सकाळी गेलो, आता चाललोय मित्रांनो वाड्याला. ठीक आहे, फार अंधार पडला वाड्याला यायला. काय आता जवळ आली बिरडाची. आता पाच दिवस पाच ते अजून पाच पाच ते अजून धरून करडं पाजावं लागतात. हे बारके असल्यामुळे मिळत नाही ना मनाने, त्यामुळे मिळावं लागतं तसे धरून पाजावं लागतं शहराला. मग काय होतं मग एखादं पितं आणि एखादं राहतं, मग एखादंच फुगवतं मग. बाकी तिकडं नाना काय मिळवते पाचतोय काय काय. अंधार पडला आज, मेंढराला उशीर झाला खायला नाही, त्यामुळे काय उशीर होतो की लांबरून गेलं थांबाय.
पाच नाही त्याच्या आईने टाकून दिले त्याला पाच अजून काय खाल्या खडलीच काय मोर पिऊन देत नाही ती मस्तीचं जे पण ते टाकून दिले. धरून पाजावं लागतं. आता पाजणार आहे मी. झाले करडं पिऊन धरल्याशिवाय पिऊनच देत नाही होय. का मस्तीचं जे पण नाही पिऊन ते धरा लागते अशी हा मग ते देते पाजून. बाकीचे होणार नाही तिकडं पाजते ते. आताशी पाजणी पाजणी झालं मित्रांनो. काय आता उशीर अंधार पडताना मीर आली ती. मग आता झाली पाजणी पाजून पाजणी पाजून मोकळा झाला. आता ते चहाला दूध काढले काय तांब भरून चहाला दूध काढले आता शेळीचं. तर चहा बनवायचं आहे. तर चहा बनवाय काय ठेवला आहे चहा. दिवसभर कटाळ्याला चहा प्यायला पाहिजे जरा, तेवढाच हे होतं. ठेवला आहे चहा आता. सकाळी दहा वाजता बकरे हलून गेलो मित्रांनो. आत्ताशी आराम भेटला बसायला. दिवसभर कायचं बसायला भेटतं, आत्ताशी निवांत झालो. आत्ता आल्यापासून पिल्लं पाजले, आता निवांत झालो आत्ताशी. दिवसभर काय खायला नसते त्यामुळे काय बसायला नाही गावात, काय नाही, पळत लागतंय. झाला मित्रांनो चहा तयार. काय करतोय आता चांगला मस्तपैकी चहा झाला आता प्यायचा आहे आता चहा. देते आई चहा मला आता.
कुत्रं शिरतं तिच्यात.
दिला आईने गाळून चहा दिलाय ताटली चहा आता मित्रांनो. आमच्याकडे ताटलीचे कप बीप नाही मित्रांनो आपल्याकडे. रानात काय कप कप काय टिकते का रानात तेव्हा. पितो चहा या तुम्ही प्यायला मित्रांनो चहा.